केडगाव परिसरात असलेल्या लिंक रोडवर गायके मळ्याजवळ मंगळवारी 12 मार्चला रात्री 8:15च्या सुमारास एका मोटरसायकल स्वाराला पुन्हा एक बिबट्या दिसला. रस्त्याच्या खाली असलेल्या मातीत बिबट्याच्या पायाचे ठसेही आढळले. या परिसरात वनविभागाच्या पथकाने पाहणी करत सदर ठसे बिबट्याचेच असल्याचे स्पष्ट केले आणि या परिसरात बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला. यापूर्वी बायपास रोडवर असलेल्या पवारमाळा परिसरात एक पिंजरा लावण्यात आला आहे. केडगाव परिसर आणि केडगाव निंबळक बायपास रोडवर तसेच लिंक रोडवर गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचा संचार आहे. त्यामुळे या परिसरातील रहिवासी पुरते हादरले असून अनेकांनी सकाळी आणि सायंकाळी व्यायामाला जाणेही बंद केले आहे. काही दिवसांपूर्वी अंबिकानगर परिसरातून बिबट्याला महत् प्रयासानंतर ताब्यात घेताना वन विभागाची दमछाक झाली. या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून सातत्याने करण्यात येत आहे. लिंक रोड परिसरात बिबट्या दिसल्यावर भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष अजित कोतकर आणि पदाधिकाऱ्यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन या भागात पिंजरा लावण्याची मागणी केली. त्यानंतर वनविभागाच्या पथकाने गुरुवारी 14 मार्चला दुपारी या भागात पिंजरा लावला. त्यामुळे केडगाव परिसरात आता 2 पिंजरे लावण्यात आले आहेत. यावेळी अजित कोतकर, दीपक मगर, अक्षय गायके यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.